हिंदुत्ववादी आंदोलकांची पोलिसांकडून धरपकड. महंत सुधीर दास यांना देखील पोलिसांनी घेतले ताब्यात. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाने घेतला आक्रमक पावित्रा. नाशिकच्या काठेगल्ली परिसरात उभ्या असलेल्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना घेतले ताब्यात.
नाशिक प्रशासन त्याचप्रमाणे सर्व संबंधित अधिकाऱ्यांना हिंदू संघटना गेल्या अनेक दिवसापासून या जागेच्या संदर्भामध्ये निवेदन देत आहेत आणि गेली 3 वर्ष झाले याचा पाठपुरावा सुरू असताना देखील ज्या वेळेला कुठलीही कारवाई होत नाही असं पाहिल्यानंतर आज सकल हिंदू समाजाने आंदोलनाचा इशारा ज्या वेळेला आज दिला त्यावेळेला प्रशासनाने काही अनधिकृत बांधकाम काढून घेतलेलं आहे. तद्दपि त्या जागेवरती जो दर्गा आहे तो काढून घेण्यात यावा. नाशिक आपण जाणत आहात 2027ला या ठिकाणी कुंभमेळा होतो आहे. या कुंभमेळ्याच्या अनेक जागेंवरती अशा पद्धतीच्या एन्क्रोचमेंटच्या घटना लक्षात आलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये वारंवार आम्ही प्रशासनाशी निवेदनं देत आहोत. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची देखील आम्ही वेळ मागितलेली आहे, परंतु प्रशासन काही कारवाई करत नाही. अशामुळे आज या ठिकाणी आंदोलनाचा इशारा देण्यात आला आणि त्याप्रमाणे काही बांधकाम अनधिकृत काढून घेतलेलं आहे. तद्दपि त्या जागी जो अनधिकृत दर्गा आहे तो देखील काढून घेण्यात यावा. तो जर काढला नाही तर पुन्हा मोठं आंदोलन या ठिकाणी उभं राहील.
विषय आता महापालिका
पालिका जर संपूर्ण अनधिकृत बांधकाम काढून घेत असेल तर आंदोलन स्थगित होईल आणि जर अनधिकृत बांधकाम काढलं नाही तर आंदोलन पुन्हा सुरू होईल.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.